रोशन आणि राजू यांच्या शब्दाखातर नाविलाजस्तव ही चिंतनरूपी सेवा करण्याचं भाग्य माझ्या वाट्याला आलं. म्हणून सकाळी आम्ही पंढरपूर सोडलं. पंढरपूर वरून मला वाड्याला यायला तीन वाजले. बारा तासाचा रस्ता तो अवघ्या आम्ही काही तासामध्ये पूर्ण केला आणि वाडा ते बोरपाडा हा काही तासाचा रस्ता आम्हाला पार करायला वेळ लागला. म्हणजे वाडा ते पंढरपूर या संपूर्ण जवळजवळ साडेचारशे किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये किंवा पाचशे किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये जेवढे खड्डे नाहीत तेवढे खड्डे वाडा ते बोरपाड्यामध्ये आहेत. आणि येताना काय अवस्था आमची झाली, पाऊस पडत होता, आपल्याच गावाशेजारी गाडी लावत असताना खड्ड्यामध्ये एक बाईकवाला आमच्या गाडी समोर पडता पडता वाचला. अशा परिस्थितीमध्ये या कार्यक्रमाला चिंतना करणे चिंतन करण्याकरिता जवळजवळ अर्धा तास उशीर झालेला आहे. तरी सुद्धा वेलात वेल काढून आपण जो अभंग चिंतनाकरता निवडलेला आहे पंढरपूरच्या पांडुरंगाचं वर्णन बघा. उत्तर रात्रीचं जरी चिंतन रूपी सेवा असेल तरी सुद्धा आजचा दिवस आणि त्या दिवसाला आपण जो अभंग निवडलेला आहे हा अभंग हा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या स्वरूपावरच आहे. आणि म्हणून पहिलं चरण जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आपण गरुड पुराणामध्ये प्रवेश करणार नाही किंवा त्या बाबतीमध्ये विश्लेषण करणार नाही. आषाढी एकादशीचा दिवस आहे आणि ह्या दिवशी पंढरपूरचे पांडुरंग आणि त्यांची भक्ती ज्या वृत्तीनुसार करायची ती वृत्तीनुसारचा परमार्थ आपण पाहणार आहोत. विठ्ठल विठ्ठल. बघा, आज थोड्या कालावधी करिता किंवा थोड्या वेळाकरिता का होईना आपण सर्वजण पंढरपूर या ठिकाणी जाऊन येणार आहोत. आणि पंढरपूर हे भूवैकुंठ आहे. या भूवैकुंठामध्ये असलेले पंढरीचे पांडुरंग हे समान चरण ठेवून उभे आहेत आणि त्या समान चरणांची आपल्याला सेवा करायची आहे. आणि ती सेवा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, परमात्मा, मनुष्य आणि संत. परमात्मा म्हणजे ईश्वर, मनुष्य म्हणजे जीव आणि संत या तिघांचं विश्लेषण ज्ञानेश्वरीच्या संपूर्ण अध्यायामध्ये जरी असेल तरी सुद्धा अध्याय नंबर दहा विभूती योग, अध्याय नंबर अकरा विश्वरूप दर्शन योग, अध्याय नंबर बारा भक्ती योग, अध्याय नंबर तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, अध्याय नंबर चौदा गुण, सत्वगुण, रजगुण आणि तमगुण या गुणांवर असलेला चौदावा अध्याय आणि पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग, या सर्व अध्यायांचा जर आपण विचार केला तर परमात्मा कसा आहे, ब्रह्मांड कसं आहे, प्रकृती कशी आहे, मनुष्य जन्माला कुठून येतो आणि कुठून जा कुठे जातो याचं सर्व विश्लेषण आपल्याला मिळेल. ज्ञानेश्वरीचा दहावा अध्याय, या दहाव्या अध्यायामध्ये ओवी नंबर ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी मध्ये परमात्म्याचे गुण सांगितले, परमात्म्याचे भाव सांगितले. बघा, बारकाईने लक्षात घ्या, आपल्याला परमात्म्याचं भाव बघायचे आहे, आपणाला प्रकृती बघायची आहे, आपणाला मनुष्य शरीर कसं बनतं हे बघायचं आहे आणि ब्रह्मांडाची तत्व बघायची आहेत. आपण कुठून जन्माला आलो, आपल्याला काय करायचं आहे, आपण कुठे चाललेलो आहोत याचं विश्लेषण या अध्यायामध्ये केलेलं आहे. लक्षात घ्या, परमात्म्याचं स्वभाव किंवा परमात्म्याचा भाव याचे अकरा तत्व ज्ञानेश्वरीचा दहाव्या अध्यायामध्ये ओवी नंबर ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी मध्ये सांगितली. प्रकृतीची अकरा तत्वे, ब्रह्मांडाची चोवीस तत्वे आणि तुमचं आमचं शरीराचे छत्तीस तत्वे. हे शरीर छत्तीस तत्वापासून बनलेलं आहे. तत्पूर्वी परमात्म्याचे भाव बघा, परमात्म्याचे अकरा भाव, त्यामध्ये सत.